प्रांती आवाज सटाणा भीषण आगीत आदिवासी कुटुंबाचे घर उद्ध्वस्त आमदार बोरसे यांनी कुटुंबाला दिला आधार बागलाण तालुक्यातील शेवटचे गाव समजले जाणारे टिंगरी येथील आदिवासी समाजातील बाबूलाल माढी व आक्काबाई माढी यांच्या घराला दुपारी अचानक आग लागली या आगीत दोन्ही परिवाराचे संपूर्ण संसार जडू खाक झाले असून त्यांचा परिवार उघड्यावर पडलाय या आगीत सुमारे तीन ते चार लाख रुपयांचे नुकसान झाले आगीची घटना बागलाणचे आमदार दिलीप गोरसे यांना समजताच त्यांनी आपले सर्व नियोजित कार्यक्रम टाळून तातडीने टिंगरी गाठून त्या पीडित परिवाराला धीर देऊन तात्काळ रोख रक्कमची आर्थिक मदत केली याबाबत सविस्तर वृत्त बागलाण तालुक्यातील टिंगरी येथील आदिवासी वस्ती आहे त्या वस्तीमधील घराला आग लागली ही घटना श्रीपूरवडे टिंगरी गावाचे सरपंच जीतू बापू सूर्यवंशी व परिसरातील नागरिकांना समजताच त्यांनी तातडीने मदत व बचाव कार्य सुरू केले तोपर्यंत दोन्ही कुटुंबांचे संसार जळून खाक झाले होते माडी यांच्या घरातील तोडीची पन्नास हजार रुपये रोख रक्कम संसार उपयोगी सर्व साहित्य जळून खाक झाले तसेच त्यांच्या शेजारी असलेल्या अक्काबाई यांच्या घरालाही या भीषण आगीची झड बसली त्यांचाही संसार उघड्यावर पडलाय बागलाणचे आमदार दिलीप बोरसे हे मुल्हेर येते एका कार्यक्रमात होते त्यांनाही दुर्दैवी घटना समजताच त्यांनी कार्यतत्परता दाखवत तातडीने टिंगरी गाव गाठून दोन्ही पीडित परिवाराला धीर देऊन दोन्ही परिवाराला जागेवर रोख रक्कमची आर्थिक मदत केली तेथील तलाठी यांना पंचनामा करण्याच्या सूचना दिल्या यावेळी जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काडे श्रीपूरवडे टिंगरीचे सरपंच जितू बापू सूर्यवंशी तलाठी सावंत यांच्यासह साव परिसरातील सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी मुख्य संपादक प्रकाश बागुल सटाणा श्रीपुरवडे ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत टिंगरी या आदिवासी गावामध्ये एका आदिवासी कुटुंबावर बाबूलाल माळी यांच्या घराला आकस्मिक या ठिकाणी आग लागली त्यांच्यामध्ये त्यांचा संपूर्ण संसार या ठिकाणी उद्वस्त झाला आज त्या ठिकाणी आपले बागलांचे लोकप्रिय आमदार आदरणीय दिलीपजी बोरसे साहेब यांनी प्रत्यक्ष येऊन या ठिकाणी भेट दिली आणि त्यांच्या समवेत आपल्या जायखेडा पोलिस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आदरणीय काळे साहेब तसेच तलाठी साहेब रामशोक आमचे सर्व ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य सरपंच या ठिकाणी उपस्थित आहोत आम्ही या ठिकाणी साहेबांनी कुठलाही विलंब न लावता तात्काळ या ठिकाणी या गावाला भेट दिली त्या आदिवासी कुटुंबियाशी संवाद साधून त्यांना दोघही कुटुंबांना आर्थिक या ठिकाणी मदत केली आणि भविष्यात त्यांना घर वगैरे जे लागेल त्यासाठी त्यांनी कटिबद्ध असा शब्द दिला की त्यांना कुठलीही अडचण ठिकाणी येणार नाही शासकीय जेवढी काही यंत्रणा असेल त्यासाठी त्यांना ती मदत मिळेल असं आश्वासन या ठिकाणी साहेबांनी दिलं त्यांचं मी माझ्या ग्रुप ग्रामपंचायत श्रीपूरवडे टिंगरी या गावाच्या वतीने मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या वतीनेही त्यांना कुठली या ठिकाणी कमतरता भासणार नाही औष्य त्या मदत आम्ही या ठिकाणी करायला या ठिकाणी कटिबद्ध आहोत